हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर चला सुरुवात करते ब्लॉगला. आज ना मी सण उद्या आहे, म्हणजे रक्षाबंधन उद्या आहे आणि घाई गडबडीमध्ये ना केस वगैरे व्यवस्थित धुतले जात नाहीत, म्हणून कालच छान एकदम तेल मालिश केली आणि त्यानंतर आज केस पण धुवून घेतलेले आहेत. आणि आता नम्रता इथे पूजा करते, कारण हार वगैरे सगळं तिने आज बनवून घेतलेलं आहे. उद्या सकाळी ना जेवणाचीच घाई गडबड असणार आहे, त्यावेळेला एवढं सगळं म्हणजे हार वगैरे बनवणं करणं जमणार नाही, म्हणून विचार केला की आजच करायचं. आणि त्याप्रकारे मग तिने एवढं सगळं करून घेतलं आणि मी बाकीचं आतलं जे काही माझं करायचं होतं थोडं मी ते करत होती. आणि तुम्ही हे पाहिलेलं असेल, नम्रताने ना इथे कापूर दिवा बनवलेला आहे आणि तो एवढा छान झालेला आहे ना की पेटवल्यानंतर एवढा सगळीकडे घरात पूर्ण कापूरचा सुवास होतो आणि एवढं थंड आणि छान वाटतं ना, तर खरंच मस्त एकदम झालेला आहे दिवा. तर त्याचा ब्लॉग म्हणजे शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेला. तर चला इथे पूजा पण झालेली आहे आणि मी ना बाहेर रांगोळीसुद्धा जी फुलं उरलेली होती, त्याच्या पाकळ्या वगैरे असतात ना, त्याची सुंदरशी रांगोळी काढून घेतली. आणि त्यानंतर इथे पाहू शकता अशा प्रकारे आजची आमची पूजा झालेली आहे आणि किती मन प्रसन्न वाटतं का नाही पाहून. त्याचबरोबर ना आज <laughs> काल म्हणजे रात्री आम्ही मेहंदीसुद्धा काढलेली आहे, कारण सण असेल ना की थोडीफार मेहंदी काढली की बरं वाटतं, म्हणजे असं आपल्याला जाणवतं की सण आहे म्हणून आणि सण आहे ना याचं फील पण होतं आणि छान वाटतं असं. त्यासाठी मग मस्तपैकी नम्रताने आणि मी एकदम शॉर्ट आणि सिम्पल अशी मेहंदी काढून घेतलेली. तर इथे पाहू शकता छान अशी पूजा झालेली आहे. आणि आज ना अगदी म्हणजे पिवळी फुलं वापरलेली नाही आहेत ना, त्यामुळे बघताना तुम्हाला असं अगदी रेडिश वाटत आहे, कारण का ती फुलं जी आहेत ना नमाने आणलेली तीसुद्धा खूप सुंदर असा त्याचा पर्पल रंग होता, म्हणून खूप छान दिसत होते. तर आता ना इथे दुपारचं माझं जेवण वगैरे झाल्यानंतर नम्रताचा एक ड्रेस कटिंग करायचा होता, कारण तिने मला सांगितलेलं की मम्मी मला ना हा व्हाईट ड्रेस उद्या घालायचा आहे. तर म्हटलं की चला मग दुपारच्या वेळेला बसून थोडंफार हे करून घेऊया, कारण क्लास वगैरे पण आहे, त्या जायचं आहे. त्याच्या आधी म्हटलं की हे होईल तेवढं पटापट आपलं कटिंग वगैरे करूया म्हणून घेतलं. आणि ना नम्रताचा हा जो ड्रेस आहे तो तिला फिटिंगला वगैरे व्यवस्थित आहे, मग त्याच्याच मापाने मी सगळं मेजरमेंट घेत होती व्यवस्थितपणे, म्हणजे कसं लेंथ किती आहे काय. आणि नम्रताने सांगितले की तिला लेंथ थोडी जास्त हवी आहे, कारण अशी असतात ना ए लाईनमधले जे कुर्तीज, तसं तिला हवं होतं. मग अस्तर वगैरे मी कट केला आणि व्हायला काय पाहिजे की जो मेन कपडा आहे ना, म्हणजे मेन फॅब्रिक जे आहे तो खूप छान आणि सुंदर आहे, म्हणजे त्याच्यावरती पूर्ण चिकनकारी केलेली अशी डिझाईन पण होती. तर हे सगळं कट झाल्यानंतर ना जेव्हा मी तो कपडा उघडला तेव्हा मी त्याच्यात पाहिलं की आतमधून ना एक अशी लाईन गेलेली होती आणि ती लाईन ना म्हणजे तिथे पूर्ण डिझाईन नव्हती, तर त्यामुळे थोडा माझा मूड ऑफ झाला. तर मी विचार केला की पाहू चला जसं होईल त्याप्रकारे आपण कसं ॲडजस्ट करून त्याला तिथे बसवूया म्हणजे कपड्याला, कारण फ्रंट आणि बॅक दोन्हीसुद्धा बसवायचे होते ना, त्यामुळे थोडं मलासुद्धा असं ट्रिकी वाटत होतं. पण तरी मी विचार केला की करेन. आणि इथे पहा मधोमध जो आहे ना भाग, तो असा थोडासा तिथली डिझाईन ना ती मला वाटतं एक लाईन आलेलीच नव्हती आणि आम्ही घेताना ना या गोष्टीकडे लक्षच दिलं नव्हतं. तर सिंगल पण करू शकत नव्हती आणि डबल घेतला तरीसुद्धा होत नव्हता, म्हणून तो ड्रेस मग कट करायचा मी असाच ठेवून दिला. त्यानंतर संध्याकाळी ना मी आणि नम्रता दोघंही आलेलो आहोत मार्केटला, कारण मला स्वतःलासुद्धा ड्रेस घेण्याची इच्छा होती. पण काय माहीत आज आमच्या म्हणजे म्हणतो ना की नशिबात ड्रेस वगैरे घेणं किंवा शिवणं हे नव्हतंच, कारण मी पण इथे घेतले ना तर माझ्या साईजचेच नव्हते त्यांच्याकडे, सगळे XXL वगैरेच होते. मग आम्ही तिथून मग प्लॅन ड्रॉप केला आणि पुढे मग राख्या घेण्यासाठी निघालो, कारण इथे मला देवराखी घ्यायची होती. बाकी राखी जी आहेत ना नम्रताने आधीच आणून ठेवलेल्या होत्या. मग मार्केटमध्ये देवराखी घेतली आणि जिथे नजर जाते ना तिथे सगळीकडे राख्याच दिसत होत्या. जे सण कसा ना असा दिसून येतो कुठे बाहेर गेलो की आपण. आणि सुंदरसं सनसेट होतं, तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया. तर आता इव्हनिंग झालेला आहे, म्हणजे संध्याकाळचे 7:30 होऊन गेलेले असतील आणि मार्केटला पण आम्ही जाऊन आलो. तर भरपूर उद्यासाठी ज्या भाज्या वगैरे लागणार आहेत त्या सगळ्या मी आणल्या. यासाठीच मी गेलेली. आणि बटाटे वगैरे ना, बटाटे नारळ वगैरे क्लासहून येताना दर्शनच्या हातून मी मागवलेले. तर इथे पाहू शकता मी घेतलेले आहे इथे 2 किलोच्या थोडं वर आहे असे फ्लावर घेतलेला आहे, 1 किलो वाटाणा घेतलेला आहे, काकडी घेतलेली आहे. त्यानंतर नारळ वगैरे पण दुपारीच मागवले, गरम मसाले आणलेले आहेत. आणि आल्यानंतर म्हटलं आधी सगळ्यात आधी दिवाबत्ती करूया. नेमकं तेल संपलेलं होतं, त्यासाठी मग आधी तेल काढायला घेतलं. आणि ना मध्यंतरी मी 1-2 वेळा असं तिळाचं तेल मागवलं. नंतर मी म्हटलं की आपण आधीपासून ते लहानपणापासून आपण बघतो की आपले आई वडील वगैरे पूजा करतात, त्यावेळेला आपलं जेवणातलं तेलच वापरायचे किंवा एका बाटलीमध्ये वेगळं काढून ठेवायचे, तेच हे करायचे. आणि आता हल्ली काय झालेलं आहे, यूट्यूबमध्ये वगैरे बघून ना हे वापरायला हवं ते वापरायला हवं असं ना लोकांचे खूप विचार बदललेले आहेत. तर मला तेवढं काही ते पटत नाही आणि त्यामुळे मी जसं आपलं आधी करायची त्याचप्रकारे मी तेलाचं पॅकेट आणते आणि एका बॉटलमध्ये भरून ठेवते आणि तेच मी इथे वापरते. जेवणाचं तेल वगैरे मी या साईडला वापरत नाही, कारण काही वेळेला नॉनव्हेज वगैरे पण आपण करतो ना, त्यावेळेला हात लागलेले असतात. मग अशा प्रकारे ना माझं असतं. आणि हे सुद्धा जे धूप आहेत ना ते मागवलेले होते. तर आता पूजेच्या वेळेला म्हणजे सकाळी जेव्हा मी पूजा करते ट्युशनच्या वेळेला, त्यावेळेला माझी खूप गडबड असते. तेव्हा पॅकेटातून एक एक असा धूप काढणं म्हणजे ना मला असं वाटतं की किती माझा टाईम वेस्ट होतो आहे. म्हणून मग मी जेव्हा वेळ असतो ना नवीन पॅकेट काढलं की लगेचच सगळे धूप काढून ना एकत्रच भरून ठेवून देते. जर एका बॉटलमध्ये भरून ठेवले तरीसुद्धा चालतात, पण मी बॉक्समध्येच या भरते आणि मग जेव्हा पूजा करायची असते त्यावेळेला एक असा धूप घेऊन मी लावते आणि खरंच बरं पडतं. अगदी आयत्या वेळेला करण्यापेक्षा ना असं आधीच प्रिपरेशन करून ठेवलेलं एकदम बेस्ट असतं.
तर आज सकाळची पूजासुद्धा तुम्हाला दाखवली आणि आता संध्याकाळची सुद्धा दिवाबत्ती माझी चाललेली आहे. आणि खरं संध्याकाळी दिवा लावल्यानंतर ना मनाला खूप समाधान, प्रसन्न वाटतं आणि वाटतं त्याच्यानंतर चला आता पुढच्या कामांना आपण सुरुवात करूया. आणि इथे नम्रता बसलेली आहे, उद्यासाठी ड्रेस कोणता घालायचा, कारण आम्ही तिचा ड्रेस शिवला नाही आणि नवीन घेतलाही नाही. तर आता तिला प्रश्न पडला की काय घालायचं आहे. आणि आता मार्केट फिरून आल्यानंतर मला पण खूप भूक लागलेली होती, पण नाश्ता वगैरे करण्याचा काही मूड नव्हता. तर म्हटलं की चला आपल्याकडे आता जे हे असतात ना सूप पॅकेट्स, ते मी मागवलेले होते. तर तेच 2 पॅकेट म्हटलं मस्तपैकी सूप बनवूया आणि गरमागरम पिऊया, कारण आज थोडंसं वातावरण ढगाळ झालेलं. आणि असा मसाला असतो ना, मॅगी मसाला किंवा अशी मसाले थोडेसे चाटले ना की एवढं भारी वाटतं अगदी जिभेच्या टोकावरती लावल्यानंतर. तर ती एक खाण्याची मजाच वेगळी असते. आम्ही लहान असताना शाळेत जायचो ना, त्यावेळेला काळं मीठ मिळायचं, ते असं जिभेवरती लावायचं आणि खायचं, मस्त मित्रांबरोबर मैत्रिणींबरोबर शेअर करायचं, ती एक मजाच वेगळी असायची. तर त्याचप्रकारे इथे आता मस्त माझं सूप रेडी झालेलं, ते आता गरमागरम आहे तोपर्यंत मी म्हटलं की थंड होऊ दे. आणि मी इथे आतमध्ये ना म्हटलं तोपर्यंत डाळ वगैरे लावूया, काय काय आपलं करायचं आहे ना, म्हणजे प्रिपरेशन तरी करून ठेवूया आणि मस्त जाऊन मग सूप पिऊया, कारण खूप गरम आहे. तर तेवढा वेळ वेस्ट कशाला करायचा ना, ते घेऊन बसायचं आणि नंतर मग वेळ वेस्ट होतो. तर त्यासाठी म्हटलं चला पुढचं करूया. आणि आता ना कसं माझी नणंद येणार आहे, अपूर्वा मनस्वी येणार आहेत आणि ताई पण आली तर येणार आहे. तर त्यासाठी इथे म्हटलं जे सगळ्यांसाठी जेवण करायचं आहे. तर मी ना दुपारीच आज काय केलेलं, जे आपण त्याला चवळी असते ना, ती गावठी चवळी मस्त आमच्या इथे शुक्रवार बाजारामध्ये मिळते ना, तर मी ती आणून ठेवलेली आणि ती भिजत घातलेली. म्हटलं त्याच्यामध्ये मस्त बटाटा घालून करूया थोडं ग्रेव्ही आणि एकदम छान अशी गोडी डाळ, म्हणजे एकदम छान वाटतं ना असं जेवण. आणि ना ही सगळी भाज्या असतात ना ज्या कडधान्याच्या, त्या मला असं वाटतं की त्या सुक्या बनवण्यापेक्षा थोडंसं ना ग्रेव्ही टाईप बनवले की खाण्याची छान मजा येते. आणि जे कडधान्य आहे ना ते आधी थोडंसं आपण शिजवून घेतलं की ते पण बरं पडतं. तर आता इथे मी आधी पीठ मळून घेईन आणि पीठ मळून झाल्यानंतर मग चपात्या वगैरे करायच्या आहेत आणि भाज्या वगैरे जे काही करायचं आहे ते मी बघेन. आणि इतक्यातच ना ताई पण आली, तर बरं वाटलं, कारण खूप ट्रॅफिक आहे सगळीकडे. तर एक एक दीड दीड तास असा ना एक्स्ट्रा लागतो येताना. तर दमलेली होती खूपच, जेव्हा आली ना ती तर अक्षरशः दमलेली होती. तेच तिला पाणी दिलं आणि 2 मिनटं तिच्याशी बोलून मग मी पुढच्या कामाला गेली, कारण कसं आता अजून येणार आहेत ना पाहुणे, मग सगळ्यांसाठी जेवण करायचं आहे. आणि म्हटलं पटापट. आणि सगळ्यात आधी ना चपात्या करायचं सगळ्यात मोठं आपल्याला टेन्शन असतं, कधी एकदाच्या चपात्या होतात की मग समाधान वाटतं की चला सगळ्यात मोठं काम झालेलं आहे. कारण ना कंटिन्यू गॅसच्या समोर उभं राहावं लागतं. आणि आता गॅस रिपेअर करून घेतला आहे ना तेव्हापासून एवढा छान पेटतो आहे की असं कधी कधी मला तो बारीक करावा लागतो आहे.
तर ते खूप छान झालं, कारण उद्याचा स्वयंपाक आहे, भरपूर असं करायचं आहे. त्यावेळेला गॅस व्यवस्थित पेटले नाही ना की मग स्वयंपाक करण्याचा अर्धा मूड निघून जातो आणि चिडचिड करायला होतं. मग त्यासाठीच ना मी बनवून घेतलं. तर आता इथे छान अशी फोडणी दिलेली आहे भाजीला. तर तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडा लसूण कांदा वगैरे घातला आणि एक टोमॅटो घालेन. त्यानंतर थोडंसं वाटण करून घेतलेलं आहे. वाटण म्हणजे कसं, कांदा जो आहे ना तो अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. आज मिक्सरला मी काहीही लावलेलं नाही आहे. आणि टोमॅटो वगैरे सगळं टाकून ना मस्तपैकी असं बनवेन, त्याच्याने सुद्धा ना ग्रेव्ही खूप छान होते. तर नम्रताने पण पहा इथे उद्याची तयारी केलेली आहे. म्हणजे जो आपला ओवाळणीचा ताट असतं ते पूर्ण तिने स्वच्छ करून धुवून घेतलेलं आहे, कारण पितळेचं आहे. आणि इथे पाहू शकता बटाटे आणि त्यानंतर चवळी वगैरे, आणि थोडीशी ना माझ्याकडे वाल होती ती पण मी त्याच्यावरच घातली. म्हटलं ती मग फ्रीजमध्ये अशीच राहणार, त्यासाठी ती पण घातली. आणि ना नेमकं थोडीशी डाळ माझी खाली लागलेली, कारण मला अंदाज आला नाही, पाणी थोडं कमी होतं. तर ते सगळं साईडला ठेवलं, भाजी वगैरे बनवून घेतली. आणि सगळ्यात शेवटी आता मी इथे बनवते चपात्या. म्हणजे बाकीचं माझं डाळ आणि भाजी सगळं झालेलं आहे, दुसऱ्या गॅसवर मी ते ठेवलेलं आहे, पण तेवढं काही मी शेअर केलेलं नाही, कारण का व्हिडिओ ना खूप मोठे होतात आणि नंतर एडिटिंग होत नाही. तर इथे पहा सनी आणि माझी नणंद ते आपण आलेले आहेत आणि त्यासाठी ना सनी आणि दर्शन चाललेले आहेत खालच्या रूमवरती झोपायला. तर चला मग ब्लॉगचा शेवट इथेच करते, भेटते पुन्हा उद्याच्या मस्त रक्षाबंधनच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.